पुढचा जो चित्रपट असेल तुला कुठल्या कलाकाराबरोबर काम करायला आवडेल?
ललित बरोबर.
शॉपिंगला आला आहेस, थोडी भूक लागली आहे, तर तू काय प्रेफर करशील? हॉटेलचे मोमोज प्रेफर करशील का स्ट्रीटवरचा चाट प्रेफर करशील?
Chaat any time.
Chaat. सिनेमामध्ये जास्त काम करायला आवडतं का सिरियलमध्ये?
मला काम करायला आवडतं.
तुला गाणं जास्त आवडतं का डान्सिंग जास्त आवडतं?
I love dancing.
आपण आता दोघांचे एक रॅपिड फायर घेणार आहे. दोघांना एक एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं तुम्ही पटकन उत्तर द्यायचं आहे. पहिला प्रश्न ऋताला. ऋता, तू भरपूर चित्रपटांमध्ये कलाकारांसोबत काम केलंय, तर पुढचा जो चित्रपट असेल तुला कुठल्या कलाकाराबरोबर काम करायला आवडेल?
ललित बरोबर.
ललित प्रभाकर.
हो.
Okay, good. वैभव, तुला विचारतो, ॲक्च्युली हा मुलींचा प्रश्न आहे पण तुला विचारतो तरी मी. शॉपिंगला आला आहेस, थोडी भूक लागली आहे, तर तू काय प्रेफर करशील? हॉटेलचे मोमोज प्रेफर करशील का स्ट्रीटवरचा चाट प्रेफर करशील?
Chaat any time.
Chaat. Hruta, सिनेमामध्ये जास्त काम करायला आवडतं का सिरियलमध्ये?
मला काम करायला आवडतं.
वैभव, तुझा स्वभाव कसा आहे? म्हणजे जे लोक म्हणतात की तुझा स्वभाव खूप छान आहे वगैरे असा, तर लोकांनी सांगितल्याप्रमाणे तुझा स्वभाव कसा आहे?
लोकांनी बरोबर सांगितलंय मग.
ऋता, गुढीपाडवाची शोभायात्रा का गणपतीची मिरवणूक, कुठे सहभागी व्हायला तुला जास्त आवडतं?
खूप कठीण आहे, कारण मी लालबागची आहे मुळात, त्यामुळे लालबागचा राजा आहे तिथे, त्यात गिरगाव जवळ आहे. असं कसं म्हणजे बापरे, मला जायचंय परत मुंबईत, मी हे काहीच सांगू शकणार नाही असं.
म्हणजे आपण ह्यावेळेस पण पाहिलं, गुढीपाडव्याच्या वेळेस सगळीकडेच सगळे कलाकार सोबत होते. आवडता अभिनेता किंवा आवडती अभिनेत्री?
आवडता अभिनेता मराठीतला?
हा, कुठलाही आवडता अभिनेता किंवा आवडती अभिनेत्री.
मला ॲक्ट्रेस म्हटल्यावर मला रत्ना पाठक शाह खूप आवडतात ॲज अन ॲक्टर. आणि मेलमध्ये मला I guess सगळेच ज्यांनी सगळ्याच माणसाकडून खूप शिकण्यासारखं आहे, जे खूप वर्ष इकडे आहेत, त्यामुळे मला असं एक पिन पॉईंट करता येणार नाही. पण I guess Vikram Gokhale sir, I am a big fan of his work.
Hruta, तुला विचारतो, आवडता गायक किंवा आवडती गायिका, आणि त्याच्याशी एक जॉईंट क्वेश्चन आहे, गाणं जास्त आवडतं का डान्सिंग जास्त आवडतं?
I love dancing, कारण मुळात मला गाणं गाता येत नाही, त्यामुळे मला ते जमत नाही. आणि गायक सोनू सर, त्यांनी आमच्या फिल्मचं गाणं गायलं आहे काहीसा, आणि I think ते सगळ्यांचेच फेवरेट आहेत. आणि गायिका श्रेया घोषाल.
श्रेया घोषाल, वाव. सेल्फी का रील्स?
रील्स, म्हणजे सगळं निवांत शूट करून ते सेल्फीमध्ये ते खूपच जवळ येतो कॅमेरा, त्यामुळे रील्स.
ऋता, शेवटचा प्रश्न, तुला शांतता आवडते का बडबड जास्त आवडते?
बडबड. म्हणजे मी असं म्हणणार होते दोन्ही मिक्स ॲक्च्युली, कारण मी खूप गप्पा मारते, पण आवडते मला खरं तर शांतता म्हणजे खरं तर.
शांतता.